i <laughs> ठिकाणवर सातारा याला एखाद्या पॅसेंजरला शंभर ते दीडशे रुपये खर्च येतो पहिलांना तर अर्धच तिकीट आहे पण एस एसटी स्टँडला उतरल्यानंतर शाहूपुरी सारख्या ठिकाणी सारख्या ठिकाणी ठिकाणी जायचं झालं तर हे काही रिक्षावाले मगरुरिक दोनशेही घेत आहेत अडीचशेही घेत आहेत कुणाचं बंधन नाही कुठेही आडवी तिरवी कशाही रिक्षा लागल्या जातात रोज इथं मध्यंतरी ट्राफिकचे एपी आहे बॅरिकेड्स लावले कशासाठी तर ट्राफिक सोळीत हो पण त्याचा परिणाम उलट उलट झाला त्या आपलं जो सभल आहे त्या ठिकाणी बस बसते बस बस का त्याच्या पुढच्या बाजूला ट्रेनिंगला बस बसते का लोकांच्या अंगावर गाड्या जातात ही शाळा कॉलेजची मुलं जी रस्त्याने चालत येतात त्यांच्यावरती काय त्यांचा उद्या अपघात झाला तर ही जबाबदारी घेणार आहेत का अधिकारी कुणी आपल्याला आंदोलनाची जबाबदारी घेत नाही त्याच फक्त कारण शोधली जातात आणि संबंधित जबाबदार धरलं जातो पण ह्या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे इथल्या रिक्षावाल्यांना अजिबात सेन्स नाही स्टँडवर उतरल्या अक्षरशः गडबाजी झाल्या ग्रुपिंग केलं जाते दादागिरी दत्तीन केली जाते ठराविक लोकांना महत्वाची मोठी भाडी दिली जातात कॉमन रिक्षावाला जो प्रामाणिक धंदा करतो ना त्याला रिक्सर धंदा करून दिला जात नाही आणि काय सांगायचं नाही नाही तुम्ही आंदोलन मागे घ्या अरे कशाला आंदोलन मागे घ्या जेलमध्ये घाला ना आम्हाला हे आम्हाला आतमध्ये म्हणजे तुमचं समाधान होईल मूळ मुद्दा लक्षात घ्या तुम्ही काय येतो या रिक्षावाल्यांचे रिक्षा हप्ते आहेत यांना आणि त्याच्यामुळे यांना काढलं जात नाही आम्ही चार पाच वेळा यांना सांगून सुद्धा हे लोक याच्यावर कारवाई करत नाही कारवाई झाली तरच आम्ही इथनं आठणार नाहीतर आम्ही इथनं उठत नाही त्यांना काय कारवाई करत ती करू